72 तासात पोलिसांनी बलात्कार करणाऱ्या आरोपीला ठोकल्या बेड्या. पुणे स्वारगेट बस स्थानकात उभ्या असलेल्या एक शिवशाही बसमध्ये 26 वर्ष तरुणीवर बलात्कार केल्यानंतर आरोपीने पीडितेला जीवे मारण्याची धमकी दिली आणि तो फरार झाला. पोलिसांना वॉन्टेड असलेला आरोपी 72 तासात पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या आणि 37 वर्षीय आरोपी दत्तात्रय रामदास गाडे याला शिरूर पुणे येथून अटक केली. दत्तात्रय रामदास गाडे याने केलेला बलात्काराचा पहिला गुन्हा नाही. याआधी देखील त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांना दत्तात्रय रामदास गाडे यांचे आईवडील आणि गर्लफ्रेंडची देखील चौकशी केली आहे. चौकशीत आरोपीच्या गर्लफ्रेंडने धक्कादायक खुलासा केला आहे. आरोपीची गर्लफ्रेंड म्हणाली, दत्तात्रय रामदास गाडे याने अनेक तरुणींना त्रास दिला आहे, असा धक्कादायक खुलासा आरोपीच्या गर्लफ्रेंडने केला. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी गाडे यांच्यावर यापूर्वी चोरी, दरोडा, चेन स्कॅनिंग सारखे गुन्हे दाखल आहेत. 2019 मध्ये एका गुन्ह्यात आरोपीची जामिनावर सुटका झाली होती. आता बलात्कार प्रकरणी आरोपीला अटक झाली असून शुक्रवारी पुणे न्यायालयात हजर करण्यात आले आहे.